नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत किंवा काय बनवणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नॅचरल डाय बनवून तयार करणार आहोत. म्हणजे तुमचे जे पांढरे झालेले केस आहेत त्यासाठी आपण एक डाय बनवणार आहोत जेणेकरून तुमचे पांढरे केस काळे होतील. आता तुम्हाला वाटेल की नॅचरल डाय आहे तर रिझल्ट पटकन मिळणार नाही, तर असं अजिबात नाहीये. तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळणार आहे. आणि बाहेरचे जे तुम्ही डाय वापरत आहे किंवा डाय वापरण्याचा विचार करत असाल तर अजिबात वापरू नका, कारण की त्यामध्ये भरभरून असं केमिकल असतं आणि तुमचे जे केस आहेत केमिकलनं आणखीन पांढरे व्हायला सुरुवात होते आणि केस जे आहेत ते तुटायला म्हणा किंवा गळायला सुद्धा सुरुवात होते. त्यासाठी बाहेरचे विकतचे जे डाय असतात ते अजिबात वापरू नका. घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीनं आपण नॅचरल डाय बनवून तयार करू शकतो आणि तुमच्या केसांना काळा लुक म्हणा किंवा मेहंदीने पण, मेहंदीमध्ये सुद्धा मेहंदी भिजवण्याचे भरपूर सारे प्रकार आहेत आणि त्यानुसार सुद्धा आपण डाय बनवू शकतो. पण ताईंनो, यामध्ये आपण मेहंदी भिजवत वगैरे इतकी सारी प्रोसेस करत बसणार नाहीये. फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये आपण एक नॅचरल डाय बनवून तयार करणार आहोत आणि त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला 2 वस्तू लागणाऱ्या आहेत, म्हणजे 2 इंग्रेडियंट्सपासून आपण हे जे डाय आहे ते बनवून तयार करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर ताईंनो, हे डाय बनवण्यासाठी आपल्याला फक्त मी जसं सांगितलं की 2च वस्तू लागणाऱ्या आहेत. तर त्यामधली पहिली जी वस्तू आहे ते आहे बीटरूट. तर बीट आपल्याला माहीत असतं, बीटचे फायदे भरपूर आहेत आपल्या शरीरासाठी. फक्त आपण खायचंच नाहीये तर या बीटचा वापर आपण डाय बनवण्यासाठी सुद्धा करणार आहोत. तर आता याचा वापर केल्यानंतर आपले केस जे आहेत ते गुलाबी होतील का, लाल होतील का, असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल तर अजिबात नाही. या बीटरूटमुळे आपण आपल्या केसांना काळा कलर आणू शकतो आणि तो कसा ते पाहू. तर एक तुम्हाला साधारण मीडियम साईजचं बीटरूट हवं आहे, बीट घ्यायचं आहे एक मीडियम साईजचं आणि त्याच्यावरची जी स्किन असते ती काढायची आहे. कशानेही काढा, चाकूने काढा किंवा कशानेही काढा, तुमची जी पद्धत असेल ती. नाही म्हणलं नाही काढलं तरी चालेल, पण थोडंसं किसण्यासाठी आपल्याला सोयीस्कर जाण्यासाठी आपण ही जी साल असते ती काढायची आहे आणि त्यानंतर त्याला किसून घ्यायचं आहे. बघा, छोटी जी किसणी असते त्या किसणीने तुम्ही हे किसून घेऊ शकता आणि किसल्यानंतर याचा रस जो आहे तो तुम्ही गाळणीने गाळा किंवा कपड्याने वस्त्रगाळ करून याचा रस आपल्याला जमा करून घ्यायचा आहे. तर इथं मला साधारणतः एवढा हा रस मिळालेला आहे, म्हणजे बीटचं ज्यूस जे आहे ते एवढं मिळालेलं आहे. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. आता बीटरूटचं ज्यूस आपण बनवून तयार केलेला आहे, पण ज्यूस बनवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर ज्यूस आपल्याला तयार आहे, बीटरूटचं ज्यूस बनवून आपलं जे आहे ते साईडला ठेवू आपण आणि दुसरी जी प्रोसेस आहे ती बघा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे इंडिगो पावडर. आता इंडिगो पावडर म्हटलं की बरेच प्रश्न यासोबत येतात हे मला माहीत आहे, त्यामुळं होता होईल तेवढे मी याच व्हिडिओमध्ये याचे प्रश्नसुद्धा तुम्हाला प्रश्नाचे उत्तरं जे आहेत ते देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता इंडिगो म्हटलं की केमिकल असं बऱ्याच ताईंना वाटतं, पण ताई ती इंडिगो वेगळी आणि ही इंडिगो म्हणजे मेहंदीसारखी जी पावडर मिळते मार्केटमध्ये ती ही इंडिगो पावडर आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं पॅकेट तुम्हाला मिळेल किंवा कोणत्याही कंपनीचं तुम्ही घ्या, असं काही नाही की हेच घ्यावं तेच घ्यावं. नॅचरल इंडिगो पावडर घ्यायची आहे आणि ही इंडिगो पावडर जी आहे ती मेहंदी ज्या पद्धतीनं झाड असतं त्या पद्धतीचं एक झाड असतं, त्या झाडाचं नाव आहे नील वनस्पती. त्या झाडापासून झाडाची जी पानं असतात त्या पानांपासून पावडर बनवून ही जी पावडर आहे म्हणजे ही जी इंडिगो आहे ती बनवली जाते. तर अशा पद्धतीनं हे इंडिगोची प्रोसेस असते. फक्त आणि फक्त मेहंदीचाच प्रकार एक समजू शकता तुम्ही, पण मेहंदीने लाल कलर येतो आणि ही जी इंडिगो पावडर आहे याने निळसर जांभळसर कलर येतो. तर बघा आता बीटरूट आणि आपलं इंडिगो पावडर आपल्याकडे आहे, दोनच वस्तू लागणारे आहेत, याशिवाय कोणतीही वस्तू लागणारी नाहीये. तर या दोन वस्तू मिक्स करायच्या आहेत. जेवढं ज्यूस आहे म्हणा किंवा जेवढं आपल्याला बीटरूटचं ज्यूस मिळालेलं आहे त्यामध्ये थोडी थोडी इंडिगो पावडर घालत जायचंय आणि त्यानुसार आपल्याला व्यवस्थित काय करायचंय, मिक्स करून घ्यायचं आहे इंडिगो पावडर आणि बीटरूट. फक्त आणि फक्त 2 मिनिट ठेवायचे आहेत आपल्याला, हे असंच 2 मिनिट ठेवायचं आहे. कोमट पाणी वापरा यासाठी हवं तर तुम्ही थोडंसं 1-2 चमचे कोमट पाणी वापरलं तर हरकत नाहीये. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे फक्त आणि फक्त 2 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे असंच, आणि त्यानंतर तुम्ही हे केसांना लावू शकता. पण केसांना लावताना लक्षात ठेवायचं केसांना तेल नसायला हवं, केस जे आहेत म्हणजे तुम्ही शॅम्पू केलेलं हवं, केसांना तेल असायला नको. तर अशा केसांवरती हे अप्लाय करायचंय, मुळापासून शेंड्यापर्यंत अप्लाय करा आणि त्यानंतर मग साधारणतः तुम्हाला 2 ते 2.5 तास हे केसांवरती ठेवायचंय. 2 तास ठेवले तर पुरेसे आहेत, तर 2 तास तुम्ही केसांवरती हे ठेवायचं आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने तुम्हाला काय करायचंय, केस धुवून काढायचे. लगेच अलग झटकीपट तुम्हाला याचा कलर म्हणजे केसांचा पांढऱ्या केसांचा कलर जो आहे तो काळा चढलेला दिसणार आहे. आता बीटरूटचा कलर जो असतो तो गुलाबी असतो, डार्क गुलाबी असतो आणि याचा इंडिगो पावडर जे आहे त्याचा कलर जो असतो तो काय असतो, जांभळसर असतो. तर या दोन्हींचं कॉम्बिनेशन होऊन आपल्याला काळा कलर आपल्या केसांवरती मिळतो. ही एक साधी सोपी ट्रिक म्हणा किंवा हा व्हिडिओ म्हणा, साधा सोपा, खूप जास्त झंझट करण्याची अजिबात इच्छा नसेल किंवा मेहंदीचा वगैरे पॅक बनवण्यामध्ये भरपूर सारा वेळ जातोय असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा पॅक जो आहे तो लावू शकता. आता हा पॅक तुम्ही जिथे तुमचे केस पांढरे झालेले आहेत तिथे लावू शकता किंवा आधीमध्ये जर असतील तर संपूर्ण केसांवरती सुद्धा हा पॅक जो आहे तो अप्लाय करू शकता. व्यवस्थित 2 तासानंतर धुवायचा आहे आणि 2 तासानंतर तुम्हाला लगेचच्या लग बघा झटकीपट तुमचे केस जे आहे ते काळे झालेले तुम्हाला दिसणार आहेत. इंडिगो पावडर आणि बीटरूट दोन्ही सुद्धा इथं वर्क करतात आणि 100% वर्क करतात. तर आशा करते तुम्हाला लक्षात आला असेल की हा जो आहे तो हा पॅक जो आहे तो कसा वर्क करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमचा हेअर डाय जो आहे तो केस पांढरे जे केस आहे ते काळे करण्यासाठी तुम्ही याचा वापर नियमित करू शकता. अजिबात केमिकल नाही, काही नाही, नियमित बिनधास्त तुम्ही याचा वापर करू शकता. तर आशा करते व्हिडिओ लक्षात आला असेल. व्हिडिओ लक्षात आला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा ताईंनो आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण बाय.